नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले Math's Guru S. Amol या चॅनलमध्ये स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी म्हणजे नवनीत बुकमधील सर्व स्वाध्याय इथे आपण पाहणार आहोत. आज आपण स्वाध्याय एक पॉईंट एक पाहणार आहोत. पहा, स्वाध्याय एक पॉईंट एक पेज नंबर एकशे अठ्ठेचाळीस वर आहे आणि या प्रकरणाचं नाव आहे संख्या आणि संख्या पद्धती. पहा, यामध्ये नवोदय स्वाध्याय एक पॉईंट एक स्वाध्याय एक पॉईंट एक. पहा प्रश्न, पुस्तक जवळ ठेवा, मी प्रश्न वाचतोय. प्रश्न पहिला असा आहे, सात लाख त्रेपन्न हजार तीनशे सत्तावन्न ही संख्या पुढील पैकी कोणती? पहा, सातशे त्रेपन्न तीनशे सत्तावन्न होऊ शकत नाही, सातशे त्रेपन्न हजार आहे पण तीन सत्तावन्न नाही. त्यानंतर ऑप्शन क्रमांक सी पहा, सातशे त्रेपन्न हजार तीनशे सत्तावन्न उत्तर आहे. ऑप्शन क्रमांक सी सातशे, पहा हे सातशे त्रेपन्न हजार त्रेपन्न हजार तीनशे सत्तावन्न हे पहिल्याचं उत्तर आहे. ठीक आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न पहा, दुसरा प्रश्न असा दिलाय, एक चार सहा आठ आणि नऊ हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून त्यापासून बनवलेली सर्वात मोठी पाच अंकी संख्या कोणती? पहा, पाच अंकी मोठी संख्या तयार करायची. त्याला सर्वात मोठी संख्या तयार करत असताना जो मोठा अंक आहे तो सर्वात सुरुवातीला घ्या, सर्वात मोठी संख्या तर किती अंकी पाहिजे आपल्याला? पाच. एक दोन तीन चार पाच. ठीक आहे, पाहिजे nine eight six four one म्हणजे अठ्ठ्याण्णव हजार सहाशे एक्केचाळीस ही सर्वात मोठी संख्या आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक बी. त्यानंतर तिसरा प्रश्न पहा, यामध्ये तिसरा प्रश्न असा आहे, किमान सहा अंकी संख्या आणि कमाल चार अंकी संख्या यामधील फरक किती? तिसरा प्रश्न काय विचारलंय? किमान, किमान म्हणजे लहानात लहान संख्या. किती अंकी तर सहा अंकी संख्या. लहानात लहान सहा अंकी संख्या तयार करायची आपल्याला. पाच, एक, एक, दोन, तीन, चार, पाच. ठीक आहे. आणि यापासून तसेच कमाल, कमाल चार अंकी संख्या. कमाल म्हणजे काय तर कमाल म्हणजे काय तर मोठ्यात मोठी संख्या. पण किती अंकी पाहिजे आपल्याला? चार अंकी. बरं, चार अंकी मोठ्यात मोठी संख्या तयार करायची म्हणजे चार वेळा नऊ घ्यायचे, नऊ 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 नऊ, ही झाली चार अंकी मोठ्यात मोठी संख्या. आणि काय विचारलं यामधील फरक? फरक म्हणजे काय, यांची वजाबाकी करायची आपल्याला. पहा, इथं शून्यातून नऊ जात नाही, वरती तुम्हाला हातचा घ्यावा लागेल, मग कॅरी घ्यायचे दहा घ्यायचे तर पहा, जर शून्यातून नऊ जात नाही म्हणजे दहा, तर दहा सॉल्व्ह करा तुम्ही, नव्वद हजार एक. त्यानंतर चौथा प्रश्न, दशम. आता दशम म्हणजेच काय तर दशक स्थानी. दशम म्हणजेच काय तर दशक स्थानी नऊ असलेले विविध अंकांचा वापर करून बनणारी किमान संख्या आहे. किमान पहा इथे दशक स्थानी पहा, ऑप्शन लिहूया आपण, दहा ब्याण्णव, बी बारा नव्वद, सी आहे वीस एक्क्याण्णव आणि डी आहे तर एकवीस नव्वद. पहा दशम दशक स्थानी पहा एक दोन तीन चार, चारही ठिकाणी काय दशक स्थानी नऊ आहे. पण काय विचारलं यापैकी किमान, किमान म्हणजे लहान. पहा यामध्ये लहानात लहान संख्या एक हजार ब्याण्णव आहे. ठीक आहे. त्यानंतर पाचवा प्रश्न पहा, पाच हजार पाचशे पंचावन्न ही संख्या या प्रकारे लिहिली जाते. पहा पाच हजार पाचशे पंचावन्न, पाच हजार पाचशे पंचावन्न. आन्सर येते पहा five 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 five, option क्रमांक डी उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक सहावा, कमाल ते किमान अशा क्रमामध्ये संख्यांचा कोणता गट आहे? कमाल, मोठ्याकडून लहानाकडे, कमाल ते किमान. ठीक आहे, अशा प्रकारे कोणता बरं एकच संख्या डबल डबल ह्या संख्या ऑप्शन क्रमांक एक घेऊन पाहू आपण, एक्क्याऐंशी चारशे सत्तावीस, त्यानंतर सोळा तीन सात आठ, ब्याऐंशी तीनशे एक्केचाळीस आणि नंतर आहे त्रेसष्ट हजार एकशे अठ्ठ्याहत्तर. बरं, या संख्या आपण सॉल्व्ह करूया. ठीक आहे, यामध्ये कमाल संख्या बघूया. कमाल मोठ्यात मोठी ही आहे म्हणजे ब्याऐंशी हजार तीनशे एक्केचाळीस ही सर्वात मोठी आहे. त्यानंतर छोटी आहे एक्क्याऐंशी हजार चारशे सत्तावीस, त्यानंतर त्यापेक्षा छोटी आहे त्रेसष्ट हजार एकशे अठ्ठ्याहत्तर आणि त्यापेक्षा छोटी आहे सोळा हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर. म्हणजे हा ऑप्शन पहा किती नंबर येतोय, ब्याऐंशी हजार तीनशे ब्याऐंशी ब्याऐंशी, म्हणजे ऑप्शन क्रमांक डी येतोय उत्तर, ऑप्शन क्रमांक डी. हा, त्यानंतर पुढचा प्रश्न आहे एक सातवा क्वेश्चन, एक शून्य तीन चार पाच पाच सातवा क्वेश्चन, एक शून्य तीन पा तीन चार पाच हे अंक वापरून बनणारी लहानात लहान विषम संख्या, विषम संख्या काढायची एक शून्य तीन चार पाच, यापासून लहानात लहान. तर आता आपण मोठ्यात मोठी अगोदर काढून बघूया कोणती ती. पाच चार तीन शून्य येत नाही, एक शून्य, आणि लहानात लहान काढायचे असेल तर शून्यच्या अगोदर एक घ्यायचा, तीन घ्यायचा, चार घ्यायचा, पाच, ही लहानात लहान संख्या म्हणजे ऑप्शन क्रमांक ए. आणि खूप महत्वाचा प्रश्न आहे पाहिजे आठ नंबरचा, एक बॉक्स दिलाय, बॉक्स बॉक्स मध्ये पहा एकूण नऊ संख्या. आता पहिली आहे आठ तीन चार, इथे आठ, इथे तीन, इथे चार. त्यानंतर आहे एक वाय, इथे नऊ आहे. त्यानंतर एक्स झेड दोन, एक्स झेड दोन अशी संख्या दिली. काय सांगतोय, जर प्रत्येक ओळ, प्रत्येक स्तंभ आणि प्रत्येक कर्ण यामध्ये दिलेल्या संख्येची बेरीज समान असेल तर एक्स, वाय आणि झेड यांच्या किमती का. पहा, अशी जरी बेरीज केली समान येणार, अशी जरी बेरीज केली समान येणार, किंवा अशी क्रॉस जरी बेरीज केली कर्ण तरी ती काय समान येणार. बेरीज पाहू काय ती, आठ आणि चार बारा, बारा आणि तीन पंधरा, म्हणजे सर्वांची बेरीज पंधरा येते. ठीक आहे, परत चेक करून बघू. नऊ, नऊ दोन अकरा, अकरा आणि चार पंधरा, इथे पण पंधरा येते. बर, इथे पहा एक आहे, नऊ एक दहा, वाय म्हणजे वाय ची किंमत आली वाय बरोबर पाच, कारण इथे येणार आहे पाच, वाय ची किंमत येईल पाच, कारण की नऊ एक दहा पाच पंधरा, वाय ची किंमत आपल्याला मिळाली. त्यानंतर पाहिजे आठ आणि एक नऊ, नऊ नऊ मध्ये काय मिळवल्यावर पंधरा येईल, म्हणजे एक्स ची किंमत आहे सहा, कारण की पहा एक्स बरोबर पंधरा मधून नऊ गेले तर एक्स बरोबर येते सहा, म्हणजे एक्स ची किंमत मिळाली सहा. आता इथे जर सहा ठेवली, सहा दोन आठ होतात आणि ऑप्शन मध्ये पहा झेड बरोबर आठ झाले, म्हणजे झेड बरोबर असेल सात, म्हणजे ऑप्शन क्रमांक चेक करा काय काय विचारलंय, एक्स वाय झेड, म्हणजे एक्स ची किंमत आली सहा, वाय ची किंमत आली पाच आणि झेड ची किंमत आली सात, म्हणजे ऑप्शन क्रमांक याचं उत्तर येतंय एक, ऑप्शन क्रमांक एक, सहा पाच सात. ठीक आहे, आणि हा प्रश्न दोन हजार चौदा साली विचारला होता. यामध्ये प्रश्न तिसरा दोन हजार एकवीस ला विचारण्यात आला होता, चौथा दोन हजार सतरा, पाचवा हा दोन हजार तेवीस ला, सहावा प्रश्न दोन हजार पंधरा आणि आता गेलेला आठवा दोन हजार चौदा साली विचारला होता. ठीक आहे, धन्यवाद, thank you.